Light, camera, action.
तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली राणादा आणि पाठकबाईंची जोडी नेहमीच चर्चेत असते. अंजलीबाईची भूमिका करणारी अक्षया देवधर आणि राणादादाचा भूमिका करणारा हार्दिक जोशी हे दोघेही चांगले कलाकार आहेत. त्याचबरोबर सोशल मीडियावर सुद्धा सक्रिय असतात. अक्षया देवधर आणि हार्दिक जोशी यांना तुझ्यात जीव रंगला मालिकेमुळे मिळालेली लोकप्रियता आजही टिकून आहे. त्यातच मालिकेत पतीपत्नीची भूमिका करणारे हे कलाकार खऱ्या आयुष्यातही पतीपत्नी झाले. काही दिवसांपूर्वी त्यांनी पारंपरिक पद्धतीने लग्न केलं. त्यांचा विवाह सोहळा देखील मीडियामध्ये चर्चेचा विषय ठरला. त्यांच्या लग्नानंतर येणारी सर्व सणवार उत्सव ते अतिशय उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करताना दिसत आहेत. त्याचबरोबर त्यांच्या या आनंदाचे फोटो आणि व्हिडिओ ते आपल्या सोशल मीडिया हँडलवर शेअर करत असतात. पाठकबाई आणि राणादादाने लग्नानंतरची पहिली संक्रांत पारंपरिक पद्धतीने साजरी केली आहे. काळे कपडे परिधान करून त्यावर हलव्याचे दागिने घातलेल्या या गोड जोडप्यांचे फोटो सध्या रसिकांचे लक्ष वेधून घेत आहे. अक्षया देवधर हिने आपल्या सोशल मीडिया हँडलवरून हे फोटो शेअर केले असून ते ट्रेंडिंगमध्ये आले आहेत.